डॉक्टर, माझा मुलगा माझा ऐकतच नाही हो. किती ओरडून सांगा, परत परत सांगा, पण तो अजिबात दाद देत नाही. मुलं ऐकत नाहीत ही सारखी तक्रार पालक माझ्याकडे घेऊन येत असतात. पालकांना गमतीने मी असं म्हणते, हुशार मुलं ढ मुलांचं ऐकतात का? मुलं आता हुशार झाली आहेत, आपल्यालाही त्यांच्यासारखं हुशार व्हायला पाहिजे. म्हणजे काय करायचं, तर मुलांना आपल्याला एखादी गोष्ट समजून सांगायची असेल तर आपल्याला त्यांच्या पद्धतीने समजून सांगावी लागेल. म्हणजे आजची मुलं तार्किक आहेत आणि त्यांना तर्काने विचारलं किंवा उत्तर दिलं तर आवडतं. त्यामुळे आपण त्यांना जे बोलणार आहोत ते त्यांच्या डोक्यात शिरणार आहे का हे आधी विचार करून मगच आपण बोलायचं. उदाहरणार्थ, आपण जर मुलांना खाली वाकून नमस्कार कर असा उपदेश केला तर ते नमस्कार करणार नाहीत. पण जर त्यांना शास्त्रज्ञ मेर्लिन यांनी खाली पायाला वाकून नमस्कार केल्यामुळे ब्रेनमध्ये ब्लड ग्लुकोज ऑक्सिजन वाढतं, त्यामुळे आपली बुद्धी सतेज होते हे सांगितलं की मग ते आपणहून नमस्कार करतील. म्हणजे याच्यावरनं तुम्हाला आयडिया आली असेल की आपल्या मुलांना पटवायचं कसं. कारण की त्यांच्या डोक्यात जर आपण आपल्या पद्धतीने विचार घातलेत तर ते पालथ्या गडावर पाणी होईल आणि आपल्याला त्यांनी समजून घेऊन त्यांच्यात ते बदल करणं अपेक्षित असतं. त्यामुळे आपल्याला त्यांच्या विश्वात जाऊन, कारण मुलांचं भावविश्व खूप वेगळं असतं, जरी ते आपल्यासोबत राहत असले, बसत असले, खेळत असले तरी पण आपलं भावविश्व आणि मुलांचं भावविश्व वेगळं असतं. त्यांच्या भावविश्वात शिरून जेव्हा आपण त्यांना एखादी गोष्ट सांगतो तेव्हा ती मुलं लवकर ऐकतात आणि हीच त्यांच्या ऐकण्याची आणि आपल्याला मुलांनी समजून घेण्याची गुरुकिल्ली आहे.